सगळ्यात पहिले तुमचं नाव?
संध्या रवींद्र गोडे.
अ, आपण कशासाठी उभे आहे?
नगरसेवक.
नगरसेवकसाठी. आणि अ, निवडून आल्यानंतर आपले कसे काम करायचे हे राहते जसं?
मी आपला विश्वासाने जे जनताने सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे पूर्णपणे मी उतरायची खात्री आहे माझी.
अ, प्रभाग कितीमधून उभे आहे आपण?
क्रमांक आठमध्ये संत गाडगे बाबा, क्रमांक पाच ब मध्ये.
अ, आपली काय प्रतिक्रिया?
आता खंबीर नेतृत्व आहे, हं? सुशिक्षित उमेदवार आहे.
आणि समजा निवडून आल्यानंतर जनतेचे कसे प्रश्न, जसे काम सोडण्याचे आपले काय?
जनता जे प्रश्न मांडेल आपण त्याच्यावर ते सगळं आपण काय करू. आपण कोणताच काम असं अपूर्ण ठेवणार नाही. आपण सगळे जनतेने जे जे आपल्याला कामं सांगितले आपण ते कामं पूर्ण करू.
काही लोकांची अशी समस्या असतात, घरकुल, पाण्याची.
त्या त्या सर्व गोष्टीवर ते आपण खरं उतरून दाखवू आपण पाच वर्षात.
हम इसलिए गड़बड़ में डाले कि अभी भी ऊंच नीच हो, हो सकता।
मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना हे आवाहन करू इच्छितो की शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर आम्ही जवळपास तीस उमेदवार उभे केलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी आमच्या मातोश्री सौभाग्यवती रेखाताई गडरेल यांचं नामांकन अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल केलेला आहे. शिवसेना हा पक्ष हा सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा आणि दीनदुबळ्यांच्यासाठी काम करणाऱ्या लोकांचा पक्ष आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात शिवसेना दिवसेंदिवस वाढत आहे आणि तुम्ही जर संपूर्ण महाराष्ट्रात पाहत असाल, कारण शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्यांनी, त्या योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या जवळपास असंख्य महिला घेत आहेत आणि सर्व लाडक्या बहिणी शिंदे साहेबांवर खुश आहेत. त्याच्यातही महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती योजना साहेबांनी आणल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांची लोक निवडणूक लढत आहेत. तर मला विश्वास वाटतो की सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, वृद्ध महि मतदार हे सर्व एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ह्या अचलपूर नगर परिषदेवर शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्हावर नगराध्यक्षही निवडून देतील आणि मोठ्या प्रमाणात आमचे सर्व नगरसेवक बहुमताने निवडून येतील.
मागील वर्षी जे मागील नगराध्यक्ष होते तेही शिवसेनेचे होते. मागील वर्षापासून काही असेच कामं नाही झाले होते. अगर आपली सीट कधी आली नगराध्यक्ष तर आपले काय प्रतिसाद राहणार त्याबद्दल?
हे पहा कसं आहे की त्याच्यावर तर आमचं काही नियंत्रण नव्हतं, परंतु शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून माझं प्रथम कर्तव्य आहे की या ठिकाणी जे काही लोक मतदार अचलपूर परतवाड्याची जनता निवडून देईल त्या लोकांकडून आणि नगराध्यक्षांकडून जास्तीत जास्त चांगलं काम कसं होईल याच्यासाठी मी स्वतः वैयक्तिक जातीने लक्ष देऊन पाठपुरावा करणार आहे आणि मी स्वतः त्याच्यामध्ये त्यांच्या कंटिन्यू मागच लाग लागलेलो असेल. कारण की आपल्या या शहरामध्ये तुम्ही मागचे दोन हजार सोळा ते एकोणीसचा काळ हा तर गेलाच, परंतु त्याच्यानंतर प्रशासक होता. प्रशासकाच्या काळामध्ये ह्या शहरामध्ये प्र प्रत्यक्ष नागरिकांना इथपर्यंत पोहोचता येत नव्हतं. नागरिकांच्या छोट्या छोट्या समस्या होत्या, पाण्याच्या समस्या होत्या, स्वच्छतेची समस्या होती, नाल्या होत्या, रस्ते होते, शिक्षणाची व्यवस्था नाहीये, शाळांची दुरवस्था झालेली आहे, सर्व शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. शिक्षक फक्त नगर परिषदेचे शिक्षक हे फक्त निवडणुकीच्या कामांकरताच वापरले जातात, एवढीच त्यांची ड्युटी राहिलेली आहे. प्रत्यक्ष कुठलाही गरीब माणूस सुद्धा त्या शाळेमध्ये आपल्या अपत्याला टाकायला नको म्हणतो का? त्याला पण प्रायव्हेटमध्ये टाकाय टाकावं वाटतं, कारण की नगर परिषदेच्या शाळांमध्ये ती सुविधाच राहिली नाही. माझं शिक्षण इथंच या शेजारच्या शाळेत झालेलं आहे नगर परिषदेच्या. त्यावेळची शाळा तशी होती, शिक्षणही तसं होतं, शिक्षकही चांगले होते. आज नगर परिषद प्रशासनाचं या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष झालेलं आहे. ही नगर परिषद जर तुम्ही पाहत असाल माझ्या मागे, ही अवर्ग नगर परिषद आहे, परंतु तुम्हाला पाहिल्यानंतर वाटतं का आपण अवर्ग नगर परिषदेमध्ये उभे आहोत? कारण भ्रष्टाचार रूपी अजगरांनी ह्या नगर परिषदेला गिळून टाकलेलं आहे. ह्या achalpur नग paratwada शहरातील नागरिकांची अक्षरशः पिळवणूक या नगर परिषदेतून झालेली आहे भ्रष्टाचारामुळे.
नाही, माझं म्हणणं काय आहे, आताही समजा नगरपालिकेचे काही कामं झालेले नाही आहे मागच्या पूर्व नगराध्यक्ष असताना, आपली सीट आल्यानंतर आताही जे मागील कामं आहे ते पूर्ण होतील काय?
मागील कामं जी आहेत त्याच्यापेक्षाही अजून नवीन कामं आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आणू. शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे, नगर परिषद जिथून संचलित केली जाते ते नगर विकास खात्याचे मंत्री हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. मागील ज्या रखडलेल्या कामं आहेत, योजना आहेत, त्याही मार्गी लावू आणि नवीन भरपूर कामं आम्ही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू या आगामी काळात.
नाही, नेतं म्हणून कसं आहे, पतिराज चलते तर हे करतात का फक्त सीटावर खालून हेच करण्याचेच काम राहतील का? आपली काय प्रतिक्रिया राहील त्या संदर्भात?
नाही पत्रकार महोदय, तुम्ही आम्हाला ओळखतच आहात, परंतु आम्ही तशी लोक नाही आहोत. आम्ही प्रखर हिंदुत्ववादी विचारधारेने झपाटलेले लोक आहोत आणि आमच्या चारित्र्यावर आणि आमच्या कपड्यावर कुठलाही डाग नाही आजपर्यंत. आमची कुठली ठेकेदारीची पार्श्वभूमी नाही. आम्ही प्युअर आणि शुअर समाजसेवेचं आणि हिंदुत्वाचं काम करणारे लोक आहोत. देव देश धर्म हा आमचा आमचं ब्रीदवाक्य आहे आणि शिवसेनेच्या ह्या धनुष्यबाणाच्या सावलीत आम्ही आज जे उभे आहोत ते ह्या विचारांशी प्रेरित होऊनच आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. एकनाथजी शिंदे साहेबांचा पाच वर्षाचा कार्यकाळ जर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात पाहिला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता खुश होती, शेतकरी खुश होता, कामगार खुश होता, कष्टकरी खुश होता. आजही महायुतीचं सरकार आहे, आजही महायुती सरकार या सर्व घटकांसाठी काम करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून या नगर परिषदेत आम्ही हा भगवा झेंडा फडकवल्यानंतर एक नवीन दिशा या शहराला देऊ.
आपने नामांकन भरे, आपकी प्रतिक्रिया क्या है आज के संदर्भात?
हाँ, भारतीय जनता पार्टी से हम युति में, युति नहीं, आ, महिला ओपन महिला ओपन है और सुनील चौधरी मैं ओ बी सी से खड़ा हूँ और हमारे नगराध्यक्ष पद के लिए श्री अभय भाऊ मातने खड़े हैं और हम पूरे पैनल के साथ में काम करेंगे। नगराध्यक्ष प्लस नगर सेवक, ऐसा हम पूरा सीरियल वाइज करके ज़्यादा से ज़्यादा नगर सेवक निकालेंगे और नगराध्यक्ष के लिए भी पूरी हमारी मेहनत रहेगी। नगराध्यक्ष आएगा तो यहाँ विकास होएगा परतवाड़ा में, क्योंकि चार चक्के हमारे मजबूत है ऊपर की लाइन में, मुख्यमंत्री, पालक मंत्री, आमदार साहब और उसके साथ ही नगराध्यक्ष अगर हमें मिलता है तो हम यहाँ विकास की जो गंगा रुकी हुई है बीस सालों से, उसे बहुत अच्छे तरीके से आगे बढ़ाएंगे। और जो भी जनता के छोटी छोटी मूलभूत गरजा है, पानी, इलेक्ट्रिक, स्वच्छता, नाली सफाई, इसके लिए हम हर हर रोज़ मतलब मेहनत लेंगे और जनता का सुख दुख में हम हरदम सहभागी रहेंगे।